अतिशय उत्कृष्ट चित्रपट महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांची जीवनगाथा उलगडणारा आणि लोकांसमोर त्या त्या काळातील ज्या अनिष्ट रूढी परंपरा होत्या त्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी संघर्ष केला, समाजाला दिशा दिली आणि ते पुढे घेऊन जाण्याचं कार्य बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, हे अतिशय 2-2.5 तासाच्या या चित्रपटामधून अतिशय हृदयाला स्पर्श करणारा असा हा चित्रपट म्हणावा लागेल. जे आपण पुस्तकातून वाचतो ते पाहिल्यानंतर त्याची कल्पना येते की त्यावेळेसचा कालावधी आणि आजही महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या योगदानातून स्फूर्ती, ऊर्जा घेऊन त्यांचं कार्य पुढे नेण्याची नितांत गरज आहे.
अतिशय चांगला, अगदी हृदयस्पर्शी चित्रपट. आयुष्यामध्ये ही एक फार पर्वणी होती असं मी मानतो. या ठिकाणी म्हणजे चित्रपटामध्ये ज्योतिबाराव आणि सावित्रीबाई यांचं अगदी हृदयंगम जीवन, अतिशय ध्येयवादी जीवन तर बघायला मिळालं, पण त्याचबरोबर सर्वत्र जिकडे पाहावं तिकडे कार्यकर्त्यांची मांदियाळी या ठिकाणी जमा झालेली होती आणि इथे हा एक फार मोठा योग या निमित्तानं आला. एकाच विचारसरणीची माणसं एकत्र आल्यानंतर जे एक प्रकारची प्रेरणा, स्फूर्ती त्या ठिकाणी निर्माण होते, तर मला वाटतं अशा प्रकारची एक स्फूर्ती देण्याचं काम या चित्रपटातून होत आहे. आणि हा चित्रपट जितक्या जास्त ठिकाणी दाखवता येईल, विद्यार्थ्यांना दाखवता येईल, बाकीच्या सर्व जनतेला दाखवता येईल, तेवढं चांगलं होणार आहे. आणि त्या दृष्टीनं मला वाटतं समाज कार्यकर्त्यांनी काम करून हा चित्रपट लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे असं मला वाटतं. हो, नक्कीच हा अतिशय एक चांगला उत्कृष्ट आदर्श अशा प्रकारचा चित्रपट आहे आणि तो टॅक्स फ्री झाला पाहिजे अशी माझी मागणी आहे. सर्व जनतेची सुद्धा ती मागणी असावी आणि हे शासनानं ताबडतोब करावं अशी माझी विनंती आहे.
निर्माता सगळ्यांचंच कौतुक करायला पाहिजे. आजच्या पिढीसाठी हा पिक्चर खूप महत्वाचा आहे. अडीचच तास होते, त्याच्यामुळं खूप सगळ्या विषयात हात न घालता मोजक्या विषयात हात घातले. आणि हा चित्रपट पाहताना असं लक्षात येतं की महात्मा ज्योतिबा फुलेंची जरी सत्यशोधकची लढाई होती तरी सुद्धा त्याच्यात अनेक थोर विचारवंत एकत्र आले आणि मग त्याच्यामध्ये लहुजी वस्ताद साळवे असो, आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, त्याचबरोबर अनेक सर्वजण याच्यात फातिमा बेग मॅडम असो, सर्वांनी एकत्र मिळून एकमेकांची ताकद बनून आज ही विचारांची लढाई लढली आहे. आणि त्या काळी हा लढा देणं म्हणजे चेष्टा नव्हती. ब्राह्मण समाजाला सुद्धा, ब्राह्मण आपण पाहिलं की त्यांच्या सुद्धा मदतीला आपण धावलो, ते धावलेत आणि एकत्र ही चळवळ उभी केली. तर आता जो शेवट आपल्याला यांनी संदेश दिलाय की ही चळवळ आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि ती पुढे न्यायची आहे, ते आम्ही तमाम नागरिक नक्कीच करू असं मला तरी इथे वाटतं.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra news live.